राजेश विटेकर यांच्या विधानसभेवरती निवड झाल्यामुळे रिक्त झालेल्या जागेवरती विधान परिषदेचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोर ग्रुपची बैठक तीन दिवसापूर्वी देवगिरी बंगल्यावरती आम्ही त्या ठिकाणी घेतली होती या उमेदवारी संदर्भामध्ये पक्षाकडे जवळपास पंच्याण्णव माझ्या प्रमुख सहकाऱ्यांनी उमेदवारी मिळावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त त्या ठिकाणी केली होती भावना व्यक्त केल्या होत्या कोअर ग्रुपमध्ये प्रामुख्याने आम्ही राज्याच्या सर्वच विभागाचा विचार केला पूर्व विदर्भ असेल विदर्भ असेल मराठवाडा आहे उत्तर महाराष्ट्र आहे मुंबई शहर आहे ठाणे आहे कोकणी आहे त्याचबरोबर ती पश्चिम महाराष्ट्र आहे या साऱ्याचा आम्ही सारासार त्या ठिकाणी सारा सार विचार केला आणि हा विचार करत असताना समाजातल्या वेगवेगळ्या घटकांच्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही चर्चा केली पण लक्षा के एक लक्षामध्ये आलं की आपल्याला एकच जागेच्यावरती उमेदवार त्या ठिकाणी घोषित करायचे असल्यामुळे अन्य सहकारी सुद्धा या निवडीसाठी निश्चितपणाने योग्य आहेत त्यांना संधी देणं सुद्धा अत्यंत आवश्यक निश्चितपणाने आहे पक्षाला ज्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या जनतेने अजितदादांच्या नेतृत्वाखाली प्रचंड भरघोस असं यश मिळवून दिलेलं आहे ते संघटन आम्हाला पुढच्या कालावधीमध्ये वाढवायचं आहे त्यामुळे पक्षाच्या कोर ग्रुपने एकमताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून सुरू संजय खोडके यांची उमेदवारी त्या ठिकाणी घेतलेली आहे जाहीर केलेली आहे त्यांचा सुद्धा नव्याण्णव सालापासूनचा पक्ष संघटनेतला अनुभव हा प्रदीर्घ त्या ठिकाणी राहिला जरी त्यांच्या पत्नी काही वेळेला काँग्रेसकडून विधानसभेवरती निवडण्यात आल्या तरी सुद्धा संजय खोडकेंचं पक्षाची बांधिलकी पक्षासाठीचं योगदान हे निश्चितपणानं त्या ठिकाणी राहिलेलं आहे आणि उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा त्यांचं योगदान त्या ठिकाणी निश्चितपणे राहील माझे सर्व सहकारी ज्यानी ज्यानी पक्षाकडे उमेदवारी मिळावी अशा भावना व्यक्त केल्या होत्या त्यांच्याप्रती आमच्या सर्वांच्याच मनामध्ये आदर आहे त्यांचं पक्ष संघटनेतील कौशल्य त्यांची त्या त्या परिसरामध्ये निर्माण केलेलं संघटनेसाठी काम याची नोंद आमच्याकडे निश्चित आहे योग्य वेळेला योग्य पैकी संधी देण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून निश्चितपणाने होईल